गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून IPS Prashant Dagale यांनी पदभार हाती घेतल्यापासून पंढरपूर शहर व तालुक्यातील अवैध धंदे, गुन्हेगारी प्रवृत्ती याचा बिमोड करण्यासाठी सातत्यानं कारवाई होताना दिसून येत आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शहर तालुक्यातील अवैध धंदे करू पाहणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा दिला होता आणि मागील काही दिवसांपासून प्रत्यक्षात कारवाई होताना दिसून येते. पंढरपूर शहर तालुक्यात अनेक अवैध धंद्यांना राजकीय पाठबळ मिळत असल्याची चर्चा मागील काही वर्षापासून सातत्यानं होताना दिसून येत होती आणि यातूनच कारवाया होत नाहीत अशी भावना देखील सर्वसामान्य जनतेतून व्यक्त होताना दिसून येत होती. यापूर्वी प्रशिक्षणार्थी IPS Anjana Krishna VS यांनी पंढरपूर तालुक्यात एका बड्या राजकीय नेत्याशी संबंधित हॉटेलवर छापा टाकून जुगार अड्डा उद्ध्वस्त केला होता. त्यावेळी मोठ्या प्रमाणात मुद्देमाल व अनेक आरोपींवर गुन्हे देखील दाखल झाले होते आणि IPS Anjana Krishna VS यांनी केलेल्या कारवाईची मोठी चर्चा तालुक्यात झाली होती. आता पंढरपूरचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनीही पंढरपूर शहरातील एका मोठ्या जुगार अड्ड्यावर कारवाई केली आहे. मागील अनेक महिन्यापासून हा जुगार अड्डा उघडपणे सुरू असल्याची चर्चा या परिसरात होत होती. सदर क्लब हा एका राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याशी संबंधित असल्याची चर्चा होताना दिसून आली होती. मात्र IPS Prashant Dagale करण्यात आलेले या कारवाईमुळे पंढरपूर शहरात राजकीय पाठबळावर अवैध धंदे करू पाहणाऱ्यांचे मनसुबे उद्ध्वस्त झाले आहेत असंच म्हणावं लागेल. याबाबत पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती परिसरात रोहित उर्फ लाला पणकर यांच्या घराशेजारी बोळात एका खोलीत अवैधरित्या जुगार खेळल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाई करण्यासाठी पोलीस गेले असता त्या ठिकाणी 13 इसम जुगार खेळत असल्याचं दिसून आलं. सदर ठिकाणी जुगाराचे साहित्य, गाद्या आदी आढळून आल्या. या ठिकाणी असलेल्या CCTV व्यवस्थेमध्ये पाहून 13 पैकी 9 जण तेथून पसार झाले तर 4 जण मिळून आलेत. या कारवाईत रोख रक्कम, दुचाकी वाहने, जुगाराचे साहित्य असा एकूण 5,43,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, सहाय्यक
पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव पिसाळ, पोलीस हवालदार निलेश रोंगे, सुजित उबाळे, महिला police constable Sheetal Raut, police Naik Sitaram Chavan यांनी पार पाडली. पंढरपूर शहरातील भुयाचा मारुती परिसरात पोलीस कारवाईत आढळून आलेल्या जुगार अड्ड्याबद्दल पंढरपूर शहरात मागील अनेक दिवसापासून चर्चा होताना दिसून येत होती. अखेर या परिसरात कारवाई झाल्यामुळे चर्चेला पूर्णविराम मिळाला आहे.